तुला आत कोणी सोडलं?
गप्पे.
माझं घर आहे.
रेव, डबा.
तू हे सगळं कशाला करत बसलीस? I manage ना.
खाऊ नकोस, वाटून टाक. घे रे, गरम आहे.
आरती, अगं एवढं सगळं झालं, मला पत्ताच नाही.
न्यूज चॅनल्स बघत नाहीस का तू? सगळ्या चॅनल्सवर बातमी आहे.
निखिल प्लीज. मला वाटतं ना त्याला जाऊन जाब विचारावा, पण धाडस सुचत नाही रे. मी त्याने ना असं एकदम फटकन काहीतरी टोकाला जाऊन उगाच काहीतरी, त्यापेक्षा वाटतं की नकोच काहीच.
आरती, तू शांत हो, मी बोलतो त्याच्याशी.
किती दिवस रे, इतका कसा तो शांत राहू शकतो?
तो इतका निर्लज्ज आहे.
तू जरा गप्प बसतेस का? निखिल तू प्लीज बोल ना त्याच्याशी, त्याला विचार म्हणा बाबा काय चुकलंय, काहीतरी उपाय करता येईल.
मी आज रात्रीच बोलतो त्याच्याशी.
प्लीज.
त्याची काही गरज नाहीये. त्याचंच म्हणणं आहे ना, तो कुक्कुला बाळ नाहीये, त्याला सगळं कळतं.
मी योग्य ते करेन.
मग योग्य काय ते मी तुला सांगते. ऐक, सत्याकडे जा, त्याचा कान धर आणि त्याला जरा जाब विचार. म्हणावं बायकोशी वागण्या बोलण्याची ही कुठली पद्धत आहे? आणि तसाच त्याला इकडे घेऊन या आरतीची माफी मागायला. जमणार आहे?
आरती, मी येतो. आणि तू इथे जोपर्यंत आहेस ना तोपर्यंत हिला शिकव मोठ्यांशी कसं बोलायचं, कसं वागायचं ते.
अरे चहा
नंतर घेतो तुझ्या घरी.
डबा संपव आणि बाहेरचं खाऊ नको उगाच.
ए बाई, तू आता माझा सत्या करू नकोस please. Aarti, Aarti, I am sorry.
गुंता सोडवत.
साहब मैं आपको बटर चिकन देता हूँ, साथ में रोटी देता हूँ और फ्रेश सलाद देता हूँ. अपने यहाँ का सलाद एकदम फ्रेश रहता है साहब.
तुम्हारा नाम आरती है क्या? हम्म? हम्म,
ए सत्या, अरे ती आरती फोन करते.
हम्म.
अरे तू उचलत का नाही आहेस?
मला कोणाशी बोलायचं नाही.
का? तुला काय स्पेस पाहिजे काय? कुठली स्पेस पाहिजे? ऑफिस स्पेस का शोरूम स्पेस?
ए निख्या, त्या गोष्टीबद्दल बोलण्याची आपली पातळी, दर्जा आणि बुद्धी नाही. त्या गोष्टीबद्दल बोलू नये ना आपण. हं?
तू तुझी पातळी आणि बुद्धी दाखवून दिलेलीच आहेस. हं? बोल ना आता, बोल. फोनवर नाही, आता बोल.
हं? हं.
Hello Satya, I
ए Shalini, <laughs> एकदम जबरदस्त दिवस होता आजचा.
hello
दोन क्लायंट मीटिंग झाल्या, दोघांनी मला बूम केलं.
Satya, hello
आता उद्या सकाळी तू माझ्या खाली एक बॉम्ब लाव आणि तू कर boom.
Satya, I talk to you later.
Okay bye.
Satya, he Shalini bomb आहे.
तुला काय करायचं?
तुझ्यात आणि शालिनीत तसं काही आहे का?
तुला काय करायचं? तू तुझं तुझं बघ ना, स्वतःच बघा ना. दुसऱ्यांच्या फाटक्यात कशाला पाय घालता?
सत्या, खड्ड्यात जा.
तू मशनात जा निख्या.
ए, मला काळजी वाटते ना म्हणून बोलतोय. तू, तुझी बायको आणि ती शालिनी मरा ना तिकडे.
शालिनीला उगाच मध्ये घेऊ नकोस.
मी तिला मध्ये घेणार.
शालिनीला उगाच मध्ये घेऊ नकोस निख्या.
मला ओरडतो. रख.
अरे ह्याच्यात एक पेग पण येत नाही. हे घे आणि गेट आउट.
जातोच आहे, सांगू नको.
हॅलो रेवड्या, तू कधी येणार आहेस ग?
का ग, काय झालंय?
अगं मला भूक लागली खूप आणि किल्ली विसरली आतच.
खरं तर मी 10 वाजताच येणार होते, पण आता मला वाटतंय मला 12 वाजतील.
बर. हां
तोपर्यंत तू पायऱ्या मोजत बस आणि मस्त हवा खा.
ए अगं ऐक ना. ए
वेडी.
ए ए ए ए ओ ओ ए ए माझे पर्स! ए, कोणी आहे का बरं तिला? ओ ओ थांबा ना प्लीज. ओ थांबा ना प्लीज. ओ कोणी आहे, कोणी आहे का मला? ओ दादा, इथे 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 आता कोणी माणूस आला का हो? माझी आता इथे माझी एक पर्स चोरीला गेली.
ए बाई, ए, ए. अरे इथं कोण नाही आलं?
नाही नाही, तुम्हाला कळत नाही, मी आता अशी रस्त्याने चालत येत होते ना, हा बेल्ट दिसतो ना, त्याची पर्स माझी, तो असं धावत गेला.
तुला सांगितलं ना इथं कोण नाही आलं?
अहो नाही, तुम्ही ऐकून घ्या. अशी पर्स होती, त्यात खूप सामान होतं माझं, आणि तो या दिशेने जाताना दिसला. तुम्ही बघितलं का?
अगं ए पळ.
ए, हात काय लावतो? कळत नाही का तुला?
हा?
पर्स गेली ना माझी.
अरे इथं कोण नाही आलं सांगितलेलं कळत नाही का? हा?
असं कसं कोण नाही आलं?
ए, ए!
ए ए ए, काय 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 मारतो का?
ए, तू येडी आहे का?
काय येडा आहे का तू? येडा आहे का? ए ए ए ए, जा जा जा,
ए, ए, तू ए, दगड खाली टाक, दगड खाली टाक. च्या आईचं मेंटल का काय तिच्या आईला?
तू वेडा आहे. पर्स गेली ना चोरीला.
आरती, अगं काय हे? आणि तू कुठे होतीस? मी कधीची आले. आरती, अगं हे,
चल मी निघते.
आरती एक काम कर ना, छान फॉर्मल ट्राउझर आणि शर्ट घालून जा ना. कधी कधी ना उगाचच या काकूबाई लुक.
हे बघ, मी आहे अशी आहे. द्यायची असेल नोकरी तर देतील, नाहीतर सोमवारपासून मी टिफिन द्यायला लागेल. पैसे दे.